आष्टी विधानसभा निवडणूक मतमोजणीच्या जवळपास 19-20 फेऱ्या पूर्ण होत आल्यात आणि आष्टीचे सर्व पदाधिकारी या मतमोजणी परिसरामध्ये आहेत. आपल्यासोबत अण्णासाहेब चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महेबुब शेख प्रदेशाध्यक्ष, त्यांना विचारू की सध्या ही मतमोजणी सुरू आहे, तुम्ही पण उमेदवार आहेत, अशा पद्धतीने निकाल येते, राज्यभरातली पण अशी परिस्थिती आपण पाहताय, काय सांगा?
असं आहे की राज्यभरातला फक्त आष्टीच नाही तर राज्यभरातल्या सगळ्या गोष्टीवर संशय घ्यायला जागा आहे. राज्यभरात आपण बघा, महाविकास आघाडी सरकारच्या आत्ता लोकसभेमधला निकाल आणि विधानसभेचा निकाल एकंदरीत 2014ला मोदी साहेबाची लाट असताना देखील एवढा वाईट निकाल हा आला नव्हता, तेवढा वाईट निकाल आता आला आहे. नेमका शेतकऱ्याचा रोष आहे, युवकांचा रोष आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, ह्या सगळ्या गोष्टी असताना एवढ्या मोठ्या प्रमाणावर महायुतीला यश हे सरळ पद्धतीनं मिळू शकत नाही. कारण आज 2014ला मोदी साहेबांची लाट असताना लोकांचा कौल हा लक्षात यायचा, तरीही 41 राष्ट्रवादी आणि 42 काँग्रेस अशी परिस्थिती होती. पण आता जर आपण वातावरण बघितलं तर 221 पर्यंत महायुती गेली, म्हणजे ही 14च्या लाटेत गेली नाही, 19ला गेली नाही, 24ला असं नेमकं काय झालंय? लोकसभेमध्ये आता 32 जागा ह्या महाविकास आघाडीला मिळाल्या आणि 6 महिन्यात एवढा काय जादू झाली हे मला वाटतं बघायला पाहिजे.
पण एकीकडे महायुतीने महिलांसाठी योजना सुरू केली, त्याच्यामुळं कुठला तरी हा परिणाम झाला असावा, काय वाटतं?
असं आहे की 6 महिन्यात एवढा परिणाम होऊ शकत नाही. लोकसभेच्या नंतर 6 महिन्यात लाडकी बहीण योजनेचा एवढ्या मोठ्या प्रमाणात परिणाम होत नाही. कारण आम्ही लोकात जायचो त्यावेळेला लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवले, त्याच्याबरोबर तेलाचा डब्याचे भाव वाढवले, शेंगदाण्याचे वाढले, खोबऱ्याचे वाढले, खताचे भाव वाढले आणि सोयाबीनचा भाव कमी झाला, कांद्याचा भाव कमी झाला, दुधाचा भाव कमी झाला, हे लोक बोलत होते. एवढं मतात त्याचं रूपांतर जर झालं असतं तर लोक बोलली नसती.
आपल्यासोबत ज्येष्ठ नेते अण्णासाहेब चौधरी, त्यांना विचारू काय वाटतं या संपूर्ण निकालासंदर्भात?
या निकालामध्ये परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळी पोल दाखवले गेले त्या पोलमध्ये देखील जास्तीत जास्त 170 जागा महायुतीला दाखवत होते आणि महायुतीचे जे नेते होते किंवा आहेत ते देखील 170च्या पुढं आकडा दाखवत नव्हते. हे 218 आणि 221 आलं कुठून हे थोडं अडचणीचं वाटतंय.
पंचायत समितीचे सभापती बद्रीनाथ जगताप आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू काय वाटतंय या संपूर्ण निकालावर? सुरेश धस आघाडीवर आहेत, काय वाटतं?
हे पहा, महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे, महायुतीने जे केलेले काम आहेत, शेतकऱ्याची वीज माफी असेल, कांद्याचा प्रश्न असेल, फळबागाचा प्रश्न असेल आणि ही लाडकी बहीण योजना ही जी आणलेली आहे, याच्यामुळे महायुतीच्या जे जागा 218 आलेल्या आहेत आता, तर त्या फक्त आणि फक्त या कामामुळं या मतदारांनी दिलेला रिस्पॉन्स आहे. दुसरी गोष्ट आहे अशी आहे, 231 आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघामध्ये आदरणीय सुरेश अण्णा धस यांनी केलेल्या कामाची पावती या मतदारांनी दिलेली आहे.
केलेल्या कामाची पावती दिली असं सांगितलं जातं. आपल्यासोबत अजूनही काही पदाधिकारी आहेत, त्यांना विचारू काय वाटतं काय?
राज्याचा निकाल असा लागलेला आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांवरती सगळे ज्यावेळेस तुटून पडले त्यावेळेस त्यांनी राज्याला दाखवून दिलं की काही झालं तर मी एकटा बास आहे. त्याचीच पुनरावृत्ती आमचे नेते आदरणीय सुरेश धस साहेबांनी पण या मतदारसंघामध्ये दाखवून दिली की किती त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप झाले, परंतु इथला जो मतदार आहे त्या मतदारांनी त्यांना निर्वावतपणे स्वीकारलेला आहे आणि आम्ही त्यांच्या विजयामुळे अतिशय आनंदी आहोत.
अजूनही काही पदाधिकारी त्यांना विचारू. काय वाटतं सर, निकाल अशी परिस्थिती सध्या सुरू आहे राज्याचा आणि आष्टी मतदारसंघाचा, काय सांगा?
नाही, एकंदरीत राज्याची परिस्थिती पाहता तर हे विश्वास ठेवण्यासारखं नाहीये, कारण की इतका एक साईड निकाल लागणं हे अपेक्षितच नाही. आणि महाराष्ट्र राज्याची एकंदरीत परिस्थिती पाहता की असंख्य प्रश्न हे सातत्यानं ग्राउंड लेवलवर लोकांचे दिसत होते. मतदारांचा कौल हा निश्चितच आघाडीच्या बाजूने होता, पण EVMचा एकंदरीत हे संपूर्ण निकाल पाहता असं विश्वास ठेवण्यासारखी परिस्थिती नाहीये की असा एकतर्फी निकाल लागणं तेही इतक्या कमी कालावधीमध्ये हे अनपेक्षित होतं.
परत आहे अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.